लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ श्री एकनाथ संभाजी शिंदे यांची पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी व सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आमदार प्रताप बाबुराव सरनाईक यांचीही मंत्रिमंडळात मंत्री म्हणून वर्णी लागावी यासाठी शिवसेना उपशहर प्रमुख श्री स्वप्नील सुनील शेडगे यांच्या पुढाकाराने ओवाळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील समस्त लाडक्या बहिणींनी आज ठाण्यातील वर्तकनगर येथील जागरूक देवस्थान असलेल्या जानका देवी मंदिरात आरती करून देवीला साकडे घातले. यावेळी श्री सुधाकर महाडिक, श्री भरत गावडे, श्री उमेश वाघमारे, श्री चंद्रकांत पाटील, श्री संजय कांबळे, श्री बाळा पाटील, श्री सुरेश आचार्य, श्री प्रशांत बागवे, श्री तन्मय कांबळे, श्री सागर कांबळे तसेच शास्त्रीनगर शिवसेना महिला पदाधिकारी, समस्त महिला वर्ग व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवी माता की, देवी माता की.
पुन्हा एकदा मुख्यमंत्री.
महाराष्ट्राचे तमाम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या महायुतीला यश प्राप्त झालं, म्हणून आम्ही आज ग्रामदेवता आई जानकादेवीच्या चरणी प्रार्थना करायला आलोय. शासनामधील सर्व रहिवासी महिला भगिनी, लाडक्या बहिणी की शिंदे साहेब परत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत. तसेच या मतदारसंघाचे कार्यसम्राट, विकास पुरुष आमदार माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब यांची चौथी टर्म ही असून आणि दोन दोन महानगरपालिका त्यांच्या मतदारसंघात येतात, त्यामुळे त्यांना यावेळेला मंत्रिपद मिळावे या उदात्त हेतूने आज शासनामध्ये सर्व महिला भगिनी जानकादेवीच्या चरणी साकडे घालायला आलो आहे. तर त्यांना मंत्रिपद विराजमान झालेलं या मतदारसंघातील सगळ्यांनाच बघायचं आहे.
जानकादेवी माता की.
माझं नाव सुधाकर श्रीरंग महाडिक. आपण हे जमलेलं ठिकाण ग्रामदेवता आई जानकादेवी मंदिर, ठाणे शहरातील तमाम बांधवांचं श्रद्धास्थान आणि इथे आपण आज आपले स्वप्नील शेडगे यांच्यामार्फत आपण महाआरतीचं आयोजन केलेलं आहे.
आयोजन करण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे म्हणून आपण हे आरतीचं आयोजन केलेलं आहे. शिंदे साहेबांनी ज्याप्रमाणे आज अडीच वर्षात जे काम केले महाराष्ट्रामध्ये, म्हणजे एकदम त्यांचं काम जबरदस्त आहे. त्याच्यामुळे आज एवढ्या महिलांनी, महाराष्ट्रातील तमाम महिलांनी त्यांना साथ दिलेली आहे. लाडक्या बहिणीने त्यांना वोटिंग करून त्यांना स ते परत मुख्यमंत्री व्हावे म्हणून स- सगळ्या महिलांनी त्यांना मतदान केलेलं आहे. त्याचप्रमाणे ओवळा माजिवडा मतदारसंघांचे लाडके आमदार, कार्यसम्राट, ज्यांनी आपल्या विकास पुरुष, ज्यांनी या वार्डामध्ये म- या मतदारसंघात विकासाचा डोंगर उभा केला, असे प्रताप सरनाईक साहेब, त्यांची चौथी टर्म आहे आणि त्यांना पण मंत्रिपद मिळालंच पाहिजे अशी आमची ठाणे शहरातील तमाम ओवळा माजिवडा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की त्यांना ह्या वेळेला पहिल्याच लिस्टमध्ये प्रताप सरनाईक यांचं नाव मंत्रिपदी <clears throat> विराजमान व्हावे अशी आमची आई जानकादेवीच्या चरणी प्रार्थना आहे.
मी प्रियांका संजय कांबळे. अ, आम्ही इथे आज अ, आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी व आमदार प्रताप सरनाईक हे चौथ्यांदा परत एकदा निवडून आलेत, त्यांना मंत्रिपद मिळण्यासाठी आम्ही इथे देवीकडे साकडं घालण्यासाठी आलेलो आहोत. पुढे. तर आम्ही देवीकडे मागणी मागतोय की यांना परत मंत्री अ, एकनाथ शिंदे साहेब परत मुख्यमंत्री व्हावे आणि अ, आमचे सरनाईक साहेब परत मंत्रिपदावर यावेत, यासाठी आम्ही देवीकडे साकडं घालण्यात आलो आहोत.